राजकारणात कटकारस्थान, आरोप प्रत्यारोप नवे नाहीयेत, पण माजी मंत्री eknath khadse यांच्या घरी झालेली चोरी तर थेट एखाद्या थरारपटाची कहाणी वाटतेय. मध्यरात्री लाईट बंद होतात, चोर सराईतपणे घरात शिरतात आणि काही मौल्यवान वस्तूच नव्हे तर थेट पुरावे असलेली कागदपत्रांची सीडी, पेनड्राईव्ह घेऊन गायब होतात. आता प्रश्न असा की ही काही साधी चोरी होती का, की कुणाच्या तरी राजकीय फायद्यासाठी आखलेला शास्त्रशुद्ध डाव? या चोरीमागचं खरं राजकारण नेमकं काय ते समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Eknath Khadse यांच्या घरात झालेल्या चोरीची घटना खरंच चित्रपटालाही मागे टाकेल अशी आहे. आपण नेहमी ऐकतो की एखाद्या राजकारण्याच्या घरात चोरी झाली, काही दागिने, रोकड वगैरे गेली, पण खडसे यांच्या प्रकरणात मात्र सगळंच वेगळं दिसतंय. कारण या चोरीत चोरट्यांनी केवळ मौल्यवान वस्तूच नाही तर खास राजकीय वजन असलेली कागदपत्र, पेन ड्राईव्ह आणि सीडीज चोरून नेले आहेत. हे ऐकूनच सगळ्यांचे कान टवकारले, कारण ही काही साधी चोरी नाहीये, तर ही कुणाच्या तरी राजकीय फायद्यासाठी आखलेली टार्गेटेड ऍक्शन असल्याचा संशय आता व्यक्त होतोय. eknath khadse हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात तसं जुनं आणि वजनदार आहे. ते थेट बोलणारे, टीका करणारे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात नेहमी उभे राहणारे म्हणून ओळखले जातात. काही दिवसांपूर्वी त्यांनी एका मंत्र्यावर थेट वैयक्तिक आरोप केले होते आणि म्हणाले होते की त्या मंत्र्यांचे काही पुरावे त्यांच्याजवळ आहेत, सीडी, पेनड्राईव्ह आणि कागदपत्रांच्या स्वरूपात. त्यांनी हे सगळं सार्वजनिक करण्याचं सूचक विधान केलं होतं आणि आता अगदी त्याच गोष्टी म्हणजे सीडी, पेनड्राईव्ह आणि काही फाईल्स त्यांच्या घरातून गायब झाल्या आहेत. यापेक्षा मोठा योगायोग असू शकतो का? म्हणूनच असं बोललं जात आहे की ही चोरी आहे की कुणीतरी हुशारीने आखलेला राजकीय डाव. चोरीची पद्धतही खूप संशयास्पद आहे. रात्री एक वाजून चोपन्न मिनिटांनी चोर घरात शिरले, पण त्याआधी परिसरातील सर्व लाईट्स बंद झाल्या, म्हणजेच प्रकाश नसलेली अंधारात बुडालेली गल्ली. एवढ्या अचूक वेळेत लाईट बंद होणं, चोरांचा अत्यंत सराईतपणे आणि तीन वाजून पंधरा मिनिटांनी घराबाहेर पडून मोटरसायकलवरून फरार होणं, हे सगळं ऐकताना कुणालाही वाटेल की हे साधे चोर नाहीयेत. त्यांची हालचाल जणू कुणीतरी आधीपासूनच नियोजित केली होती. शिवाय त्यांनी सोनं, पैसे किंवा इतर मौल्यवान वस्तूंपेक्षा थेट खडसे यांच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली पाटबंधारे विभागाच्या निविदांची कागदपत्र आणि खास फाईल्स उचलल्या. म्हणजे लक्ष नेमकं काय ते आधीच ठरवलेलं होतं. आता या चोरीमुळे कोणाला फायदा होणार, कारण खडसे गेल्या काही महिन्यांपासून काही मंत्र्यांवर आणि सत्ताधाऱ्यांवर उघडपणे आरोप करतायत. त्यांनी विधानसभेत थेट काही नावं घेतली होती, त्यामुळे त्यांच्याशी वैयक्तिक आणि राजकीय पातळीवर अनेक शत्रुत्व निर्माण झालं होतं. जळगाव आणि बीड जिल्ह्यातील सत्ताधाऱ्यांबरोबर त्यांचं नेहमीच मतभेदाचं नातं राहिलंय, त्यामुळे या चोरीचा धागा तिकडे जोडला जातोय. काही लोक तर थेट म्हणतायत की खडसे यांच्या हातात जे पुरावे होते ते सार्वजनिक होऊ नयेत म्हणून ही चोरी घडवण्यात आली. यावरून eknath khadse यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन खूप कठोर शब्दात प्रतिक्रिया दिली.
त्यांनी पोलिसांना तपासासाठी सर्व सहकार्य देणार असल्याचं सांगितलं, पण त्याचबरोबर ही चोरी केवळ घरफोडी नाहीये तर राजकीय हेतूने आखलेली कटकारस्थान असल्याचं स्पष्ट संकेत दिले. त्यांचा हा आरोप निराधार नाहीये, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कधी वैयक्तिक आणि राजकीय संघर्ष इतक्या टोकाला जातात की असं काही घडणं अजब वाटत नाही. या सर्व घटनेमुळे राज्यभरात चर्चा रंगली आहे की जर एका माजी मंत्र्यांच्या घरात अशी चोरी होऊ शकते आणि तीही अशा पद्धतीनं की पुरावेच गायब होतात, तर सामान्य नागरिकांचं काय? या प्रकरणात पोलीस कितपत गंभीरपणे तपास करणार हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईलच. पण एकंदरीतच पाहता ही चोरी म्हणजे केवळ गुन्हेगारी घटना नाहीये, तर ती म्हणजे सत्तेच्या खेळातल्या खोल गोटात चाललेला एक राजकीय डाव आहे. खडसे यांच्या विरोधात असलेले लोक या घटनेतून काय साध्य करू पाहतात आणि खडसे आता पुढे कोणती पाऊल उचलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता या प्रकरणाचा तपास पोलिसांच्या हातात आहे, पण लोकांच्या मनातले प्रश्न अजूनही कायम आहेत. ही चोरी खरोखरच केवळ घरफोडी होती की कुणीतरी नियोजितपणे पुरावे नष्ट करण्यासाठी आखलेली राजकीय खेळी? खडसे यांच्या घरातून गायब झालेली कागदपत्र नेमकी कोणाच्या फायद्याची ठरणार आणि या प्रकरणात खऱ्या चोरांचा चेहरा कधी उघड होणार? तुम्हाला काय वाटतं, ही चोरी आहे की राजकीय कटकारस्थान? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.